महायुतीच्या माध्यमातून विविध पक्षाच्या युवा नेत्यांचं संघटन लोकसभेसह येणाऱ्या सर्व निवडणुकीत फायदेशीर ठरेल असा विश्वास महायुती युवा संवाद मेळाव्यात व्यक्त झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार या मेळाव्यात सहभागी युवकांनी केला. मोदी सरकारचं काम घरोघरी पोहोचवणं, महाआरती, प्रभावी वक्त्यांना बोलवणं असं नियोजन या युवा संवाद मेळाव्यात करण्यात आलं.
मोदींची हॅट्रिक दिल्लीत मंडलिक या टॅगलाईनखाली गुरुवारी कोल्हापुरातील दैवज्ञ बोर्डिंगमध्ये महायुतीचा युवा संवाद मेळावा झाला. भाजपा, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, Republican Party of India, People's Republican Party पक्षातील युवा नेते आणि महत्त्वाचे पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित होते. राष्ट्रवादीचे उत्तम चांदेकर, भाजपाचे कृष्णात अरगुणे, भाजपा युवा मोर्चाचे श्रीशैल्य पाटील, बाळासो पाटील, युवा सेनेचे संदीप ढेरे, अवधूत अपराध यांनी मनोगतामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या विविध योजनांचा जनतेला फायदा झाल्याचं सांगितलं. मोफत रेशन, उज्ज्वला गॅस योजना, भ्रष्टाचारमुक्त भारत, मेक इन इंडिया, मुद्रा योजना, महिला आणि कृषीविषयक योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी तरुणांनी सक्रिय राहण्याचं ठरवण्यात आलं. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान मोदींनी देशात घडवलेला बदल जनतेपर्यंत पोहोचवावा, त्यासाठी युवा पिढीनं जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन करण्यात आलंय. राजगादीला नेहमी आदर राहील, मत मात्र मोदींना असेल हा विचार घरोघरी पोहोचवला जाईल. तेजस्वी सूर्या आणि आमदार धनंजय मुंडे यांच्या सभांचं नियोजन करावं असंही या मेळाव्यात ठरलं. नवी पिढी विकासात्मक आणि हिंदुत्ववादी विचारांची आहे, त्यामुळे विजय निश्चित आहे असं राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष महेंद्र चव्हाण यांनी सांगितलं. खासदार मंडलिक यांनी केलेलं वक्तव्य सत्य असल्याचं युवा सेनेचे मंदार पाटील यांनी सांगितलं. प्रत्येकानं आपला परिसर आणि बूथ पातळीवर सक्रिय राहावं असं भाजप युवा मोर्चाचे धीरज कोळवणकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधानाला खऱ्या अर्थानं बळकटी दिली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी 200 कोटी निधी मंजूर केल्याचं PRPचे सिद्धार्थ घोडेराव यांनी सांगितलं. कुणीतरी ठरवायचं आणि कोणीतरी त्यांच्या मागून जायचं हे आता चालणार नाही असा टोला रवीश पाटील कौलवकर यांनी लगावला. पंतप्रधान मोदी यांचं काम वाडी वस्तीवर पोचूया, त्यातून महायुतीचा विजय निश्चित असल्याचं राजवीर नरके यांनी सांगितलं. तर खासदार संजय मंडलिक यांनी जिल्ह्यात कोट्यावधींची विकास कामं केली आहेत, त्यामुळे जिल्ह्यातील जनतेची त्यांना साथ मिळणार असल्याचं वीरेंद्र मंडलिक यांनी स्पष्ट केलं. ही निवडणूक देशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीचा प्रतिनिधी दिल्लीत पाठवूया आणि खासदार dhananjay mahadik आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या माध्यमातून विकासाची गंगा जिल्ह्यात आणूया असं आवाहन dhananjay mahadik युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज mahadik यांनी केलं.
प्राध्यापक संजय मंडलिक यांना मताधिक्य देण्यासाठी युवा सेना सज्ज असल्याचं ऋतुराज क्षीरसागर यांनी सांगितलं. सुमारे 3 तासांपेक्षा अधिक काळ चाललेल्या या संवाद मेळाव्यातून महायुतीचा विजय निश्चित असल्याचा निर्धार करण्यात आला.